खाली सगळी टॅली बघा, सगळी टॅली बघा. भाजप वीस ते तेवीस जागा जे दोन हजार एकोणीसला होती ती स्थिती. तुम्ही तिघजण एकत्र आलात, पहिल्यांदा ते शिवसेनेच्या सोबत होते, आता एक शिवसेना त्यांच्या सोबत आहे, एक तुमच्या सोबत आहे. तुमचं म्हणणं आहे तुमची ओरिजिनल आहे, तुमची राष्ट्रवादी ओरिजिनल आहे, ह्यांची म्हणजे ह्यांची आहे. तुमच्या दोघांची जरी एकत्र केली समजा आकडेवारी, त्या दोघांची एकत्र आकडेवारी केली तरी भाजपला जास्त जागा मिळत आहेत.
मुद्दा असा आहे, आता केशवराव उपाध्ये बोलले की पवार साहेबांना दोन अंकी मिळाले नाहीत. खरं तर भाजपाची अवस्थाही एक अंकीवर होती हे विसरू नका तुम्ही.
बाबा आम्ही मेहनत केली त्यातनं मोठे झालो ना.
आणि नरेंद्र मोदी अमित शहा सारखं नाही, मध्ये बोलू नका आता केशवराव, मध्ये बोलू नका आता. अमित शहा आणि नरेंद्र मोदींनी साम दाम दंडभेद, ज्याला स्वतःला ते वैश्विक पक्ष समजतात, त्यांना तुकड्या तुकड्याचे जे राज ठाकरे सारखे ज्यांना पक्षात एक आमदार खासदार नाही असे लोक सुद्धा सोबत भाषण करण्यासाठी घ्यावे लागले भाड्याने. असे अनेक उदाहरणं देशभरात देता येतील आपल्याला. तुम्हाला अठ्ठेचाळीस पक्ष तुम्हाला सोबत घ्यावे लागले छोटे मोठे. हे का करावं लागलं? वैश्विक पक्ष आहे ना तुमचा. भारतीय जनता पार्टी स्वतःच्या हिमतीवर नाही लढू शकत महाराष्ट्रात. हे महाराष्ट्रात दाखवून दिलं तुम्हाला. शिवसेना फोडावी लागली, ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले त्यांना सोबत घ्यावं लागलं, ज्यांना तुरुंगाच्या वाऱ्या चक्की पिसिंगच्या करावं लागलं ते देवेंद्र फडणवीस सांगत होते त्यांना सोबत घ्यावं लागलं. हे सगळं का करावं लागलं जर भारतीय जनता पार्टी वैश्विक पक्ष आहे ना? आणि तुम्हाला बॅलेट पेपरची अडचण काय आहे हा प्रश्न अजून देशाला कळला नाही की भारतीय जनता पार्टीला बॅलेट पेपरची अडचण काय आहे. कारण जगातले प्रत्येक राष्ट्र जे प्रगत राष्ट्र आहे ते बॅलेट पेपरवर घेतात.
सुप्रीम कोर्टाने सांगितलं ना. काय कुठल्या गोष्टी करत बसले.
ठीक आहे, ठीक आहे.
तुम्हाला
बरं ठीक आहे ठीक आहे. प्रशांत प्रशांत पवार
नाही, मला वाटतं प्र,
तुम्हाला सुप्रीम
प्रशांत पवारांना बोलायचं आहे.
प्रशांत पवार. हम्म
नाही सुप्रीम कोर्टात का जावं लागलं लोकांना?
विकासजी विकासजी आपलेच पूर्वाश्रमीचे सहकारी प्रशांत पवार यांना मत मांडायचं.
आता का
प्रशांत पवारजी बोला.
ते म्हणतात आधी आम्ही उत्तर देऊ नंतर भाजप देईल. हा प्रशांत पवार,
विकासरावांचं म्हणणं आहे पाठीत खंजीर खुपसलं, असं झालं तसं झालं, भ्रष्टाचाराचे आरोप झाले. विकासराव, पवार साहेबांवरही भ्रष्टाचाराचे आरोप झाले होते हे तुम्हालाही माहित असेल. आणि प्रत्येक वेळेस एक एक मिनिट एक एक मिनिट एक मिनिट मी तुमच्या मी तुमच्यामध्ये बोललो नाही, तुम्ही पहिले ऐकून घ्या मला.
कोर्टात एक पण नाही, पंतप्रधानांनी आरोप केलेला नाही. शरद पवार साहेबांच्या पंतप्रधानांनी आरोप केला नव्हता कुठल्याच. खोटं बोलू नका, खोटं बोलू नका, खोटं बोलू नका.
तुम्ही तुम्ही पहिले ऐकून घ्या, ऐकून घ्या पहिले ऐकून घ्या.
पवार साहेबांच्यावर कुठल्याही कोर्टात पवार साहेबांची इन्क्वायरी झालेली दाखवा.
ते नुसतं बोलण्यात आणि आवाज वाढवण्यात काही अर्थ नाही आहे, पहिले ऐकून घ्या.
पवार साहेबांची इन्क्वायरी झालेली दाखवा. खोटं बोलू नका. पवार साहेबांची इन्क्वायरी झालेली दाखवा.
हा प्रत्येक वेळेस तुमची जळजळ जी होते ना, अजितदादाजी जनतेचे कामं करतात आणि अजितदादाच्या समोर जातात, याच्यामुळे तुमची जळजळ होते.
पवार साहेबांची इन्क्वायरी झालेली दाखवा. पवार साहेबांची ईडी लागलेली दाखवा.
काय सांगता हो तुम्ही अरविंद केजरीवाल
पवार साहेबांच्या मागे कधी ईडी लागलेली नव्हती.
आप आपण विकासजी
आपण आपण एकमेकांचं ऐकून घेऊयात.
अरविंद केजरीवाल सारख्या माणसाची बाजू घेता? अहो तुमच्यापेक्षा जास्त अरविंद केजरीवालला मी ओळखतो.
खोटं बोलू नका.
आम्ही त्या अरविंद केजरीवालच्या आंदोलनात राहिले. ज्या माणसाने भ्रष्टाचाराच्या विरोधात या पूर्ण भारत देशाला रस्त्यावर उतरलं, ज्या माणसाने काँग्रेसची ऐतीतैसी केली, त्या काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसला केजरीवाल. सगळ्यात भ्रष्ट माणूस तो, आणि त्याची बाजू तुम्ही सांगून राहिले केजरीवालला जेलमध्ये. अरे दारूचा दारू विकेल तर केजरीवाल जेलमध्ये नाही जायचं का?
विकासजी विकासजी
पंतप्रधानाच्या बंगल्यात जाणार आहे का? काय त्या केजरीवालच्या त्या हजारेने अण्णा हजारेच्या याच्या आंदोलनामुळे केजरी कुठे केजरीवालांबरोबर सगळे मोठे लोक.
आणि तुम्ही ज्या पद्धतीनं म्हणून राहिले की मोदीजी सामदंड भेद वापरून आणि त्यांनी जनतेचे कामं केले, विकासाचे कामं झाले आहे. फुकट कोणी कोणाला मतदान करत नाही. जनता ही बरोबर. आणि अंडर करंट तुमच्या माहिती करता सांगतो, दहा पर्सेंटच्या वर तुमच्यापेक्षा जास्त मी फिरलो आहे, मला माहिती आहे.
तुमच्या किती जागा येतात बघा, तुमची एखादी जागा निवडून येईल का बघा,
ज्या पद्धतीनं
बरं ठीक आहे, विकासजी सांगा, विकासजी सांगा,
तुमची एखादी जागा निवडून येईल का बघा.
ज्या पद्धतीनं
विकासजी विकासजी आपल्या वतीने आपल्या वतीने स्पष्ट
नाही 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 ते प्रश्न
मतदान केलं
करा ना, आपल्या
प्र
या पद्धतीनं तुम्हाला अजूनही कळणार नाही.
वतीने स्पष्ट करा विकासजी की अजित अजित दादांच्या गटाच्या किती जागा निवडून
हे जे तीनशे पंचावन्न
नाही ते कशाला, त्यांनाच
येतील?
तीनशे सत्तर असं नको, चारशेच्या वर जातील.
उत्तर देऊ दे. प्रश प्रशांतजी
त्यांना आपली एखादी जागा निवडून येईल का
हे लक्षात ठेवा तुम्ही.
प्रशांतजी प्रशांतजी तुमची किती जागा निवडून येतील म्हणतात ते तुम्हाला टोमणा
बघा,
आमच्या पूर्ण चारही जागा निवडून येतील,
मारतायत.
तुमच्या किती जागा निवडून येतील तेवढं सांगा.
आमच्या चारही येतील ना, तेच तर सांगून राहिलो.
चार चार.
आम्ही चार लढवल्या, चारही
<laughs> कुठल्या
कुठल्या कुठल्या प्रशांतजी,
येतील आमचे.
एक्झिट पोलने दाखवलंय
कुठल्या कुठल्या?
अजून काय पाहिजे तुम्हाला?
का बघा. म्हणून तर तुम्हाला गायगाय मुंबईत मिटिंग घ्यावी लागली परवा.
अरे हो, पण घाई घाई मिटिंग घ्यावं लागते.
कुणी पळून जाते का काय चार तारखेनंतर,
याच्या पवार साहेबांची किती येतील ते सांगा ना तुम्ही.
चार तारखेनंतर सगळे जाग्यावर राहतील का नाही या भीतीपोटी तुम्ही परवा मिटिंग घेतली मुंबईमध्ये, मेळावा घेतला आणि अजित दादा बोलले ब्रह्मदेव सुद्धा सांगू शकत नाही.
अहो तुमच्या तुमच्या किती येतील हे सांगा ना तुम्ही. तुमच्या तुमच्या नाही नाही तुमच्या किती येतील हे सांगा ना तुम्ही.
अजित दादा बोलले ब्रह्मदेव सुद्धा सांगू शकत नाही किती जागा येतील.
त्या आम्ही आमच्या चारही जागा निवडून येणार हे लक्षात ठेवा तुम्ही.
अहो तुमचे अजित दादा बोलले, अहो अजित दादा तुमचे राष्ट्रीय अध्यक्ष बोलले की ब्रह्मदेव सुद्धा सांगू शकत नाही किती जागा येतील.
अहो तर त्यांचा अर्थ असा होता की ते म्हणत होते चारशेच्या वर.
ते पवार साहेबांबद्दल
जे लोक म्हणत होते ना
हा
जागांबद्दल म्हणत इकडचं तिकडे लावणं असं करू.
दोनशे दोनशे दहा, त्यांचा म्हणण्याचा अर्थ की बुवा चारशेच्या वर येतील या जागा
तुमच्या तुमचे उभे चार राहिले, उभे चार राहिले आणि चारशे निवडून येणार.
विकासजी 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 खरं तर आता भाजपबद्दल तुम्ही एक मला मला एका प्रश्नाचं उत्तर पाहिजे तुम्हाला, एका प्रश्नाचं उत्तर आहे.
आणि हंड्रेड पर्सेंट येतील ना.
भाजपला हा प्रश्न आपण अनेकदा विचारलाय आणि विचारत राहू, यापुढे विचारत राहू त्याच्या, पण एक प्रश्न मला तुम्हाला पण विचारायचा आहे.
नाही नाही पण मला एक सांगा, आतापर्यंत काँग्रेसने बहिष्कार टाकला ना या याच्यावर.
थांबा थांबा प्रशांतजी. हो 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 नाही घेतला
बर बरं ठीक आहे ना,
काँग्रेस सारख्या
तो, मागे
ठीक आहे.
म्हणजे
आपला आमचा
घेतला तो, मागे घेतला,
त्यांना हे कळलं की आपला
आमचा प्रश्न घेऊयात आपण, आमचा प्रश्न
ठीक आहे
पराभव नक्की आहे.
आमचा प्रश्न
घेतला त्यांनी, मागे घेतला, एक्झिट पोलवर बहिष्कार टाकला होता, मागे घेतला.
मग त्यांनी मागे
विकासजी मला एका प्रश्नाचं उत्तर द्या,
कितीदा मागे कितीदा पुढे करतील ते.
विकासजी मला एका प्रश्नाचं उत्तर द्या.
हा बोला बोला.
हा विचार.
हे हा जो स्टुडिओ आहे, ज्या स्टुडिओमध्ये तुम्ही अजितदादा यांच्यावरचे आरोप कसे खोटे आहेत हे सांगता सांगता तुम्हाला घाम यायचा. हा तुम्ही म्हणायचात आमचे अजितदादा खूप स्वच्छ आहेत, हे काय फार दूरची गोष्ट नाही, आत्ताचीच आहे. आता तुम्हाला अजितदादा एकदम वेगळे वाटायला लागले, ठीक आहे, मग तुम्ही तेव्हाचे खरे काय? मला एक सांगा, भाजपला तर आपण हा प्रश्न विचारू की भ्रष्टाचारी लोक तुमच्यासोबत कसे, ज्याच्यावर आरोप केले ते तुमच्यासोबत कसे, पण तुम्हालाही प्रश्न हा विचारायला पाहिजे ना, जेलमध्ये गेलेल्या लालू प्रसाद यादव तुमच्यासोबत कसे हो? त्याच्याबद्दल तुम्हाला काहीच नाही, त्यांच्यावर तर तुमच्या सरकारनं आरोप केलेले होते, काँग्रेसनं आरोप केलेले होते आणि त्यांनी जेलमध्ये टाकलं. मग आता कोणीच काही ठेवायचं नाही, साजन जे साधन सुचिता म्हणतो कुणालाच नाही का?
मुद्दा असा आहे, बोलू का?
बोला बोला.
हा, ज्या अजितदादांच्या बद्दल तुम्ही बोलताय की आम्ही अजितदादा क्लीन आहेत हे सांगत होतो, बरोबर आहे. अजितदादांच्यावर आरोप आम्ही नाही केलेला. अजितदादावर दोन हजार तेरा पासून भारतीय जनता पार्टी देवेंद्र फडणवीस बैलगाडीवर पुरावे घेऊन येत आहेत चौदा पासून.
हम्म
आणि अजितदादा जेव्हा राष्ट्रवादी पवार साहेबांना सोडून तिकडे गेले त्याच्या बरोबर तीन दिवस चार दिवस आधी भोपाळला या देशाचे प्रधानमंत्री बोललेत. नरेंद्र मोदी बोलले असते तर आम्हाला काही वाटलं नसतं, पण देशाचे प्रधानमंत्री बोलतात. प्रधानमंत्री म्हणजे एक संस्था आहे जिथे जे रिपोर्ट येतात त्याची निश्चित शहानिशा काहीतरी केलेली असते आणि शहानिशा केल्याशिवाय कुठल्याही देशाचा पंतप्रधान किंवा प्रधानमंत्री बोलू शकत नाहीत. आणि भोपाळच्या सभेत सत्तर हजार कोटीचा आरोप आम्ही केलेला नव्हता, तो आरोप प्रधानमंत्र्यांनी केला होता. आम्हाला असा प्रश्न पडलाय की प्रधानमंत्री खोटं बोलले होते का भोपाळच्या सभेमध्ये की चौथ्या दिवशी अजितदादांना पुन्हा त्यांच्या सोबत घेतलं आणि डेप्युटी सीएम केलं, ही मोदी की गॅरंटी होती का?
हम्म
मुद्दा असा आहे की याच्यामध्ये प्रधानमंत्री खोटं बोलले असतील तर त्यांनी माफी मागितली पाहिजे आणि जर ते खरं बोलले असतील तर अजितदादांच्यावर सीबी ईडी हे काय करतायत हा आमचा जाहीर सवाल आहे.
हम्म
इतकं साधं आहे, दूध का दूध पाणी का पाणी व्हायला पाहिजे.
बर,
पण विकासजी, हा मुद्दा अनुत्तरितच राहतो की जे दादा तुम्हाला दहा महिन्यापूर्वी चालले, ज्यांच्या बाजूने त्यांच्यावर होणारे आरोप तुम्ही खोडून काढत होतात, आज मात्र तुम्ही त्यांच्या विरोधात बोलताय, हे कसं पचण्यासारखं आहे?
हेच मी म्हणतो, आरोप आम्ही केलेच नाहीत, आम्ही आरोप केलेलेच नाहीत. आरोप भारतीय जनता पार्टी परवापर्यंत भारतीय जनता पार्टी बरोबर ते जाईपर्यंत, डेप्युटी सीएम आता होईपर्यंत ते बोलत होते, आम्ही नाही बोललो.
पण आरोप तुम्ही खोडून काढत होतात.
अहो नाही नाही, जसं त्यांनी जसं त्यांनी त्यांना पवित्र करून घेतलं, जसं त्यांनी त्यांना घेतलं, नाही नाही ऐका ना, जसं त्यांनी त्यांना घेतलं, विकासजी विकासजी जेवढा तुमचा आवाज तेवढाच आपला पण आवाज आहे.
प्रधानमंत्र्यांनी आरोप केला ना देशाच्या, देशाचे प्रधानमंत्री तर खोटं बोलतात का? प्रधानमंत्री खोटं बोलले का असं म्हणायचं का आपण? प्रधानमंत्री खोटं बोलले असं म्हणायचं का आपण?
तर जसं त्यांनी त्यांना घेतलं तसं तुम्ही लालू प्रसाद यादवांना घेतलं, त्यामुळे कुणी कुणाला काय विचार आहे.
लालू प्रसाद यादव लालू प्रसाद यादव बिहार मधली परिस्थिती ही सगळ्या देशाला माहिती आहे.
हा
लालू प्रसादांच्या बद्दल जे काय कोर्टात झाले ते झाले, सगळं झालं. तिथे तेजस्वी यादव लीडर आहे, तिथं आता आहेत.
काय काय झालंय?
झालंय म्हणजे काय झालंय?
लालू प्रसाद यादव
झालंय
झाली हो,
लालू प्रसाद यादव यांच्या बरोबर हे लालू प्रसाद हे एकविसाव्या नंबरचे आरोपी होते.
कन्व्हिक्टेड आहेत लालू प्रसाद, तेही माहिती नाही आता काय लवांड्या तेवढे माहिती नाही, काय बोलणार.
त्याच्यातले जगन्नाथ मिश्र वगैरे सगळे सोडून दिलेत ना, तिथे सुद्धा काय झाले काय नाही, हायकोर्टात काय झाले, सुप्रीम कोर्टात काय झाले, त्या संदर्भात सगळं देशापुढे चित्र आहे.
पण काँग्रेसच्या काळातले ते कन्व्हिक्टेड आहेत,
अहो शिक्षा झाली की आता अजून काय व्हायला पाहिजे? कोर्टानं शिक कोर्टानं
त्याचं सुप्रीम कोर्टात चालू आहे केस अजूनही,
त्यांना माहिती नाही.
शिक्षा दिलेला माणूस सुद्धा तुम्हाला
अजूनही सुप्रीम कोर्टात केस चालू आहे,
अहो ते अहो
भ्रष्टाचारी वाटत नाही
आजही सुप्रीम कोर्टात केस चालू आहे त्याची.
कन्व्हिक्टेड आहेत लालू प्रसाद यादव.
आणि तुम्ही आरोप, मग आता तुम्ही इथल्या आरोपांना म्हणता की त्याला गृहीत धरा, मग तुम्ही खोटे की खरे, आणि तिथं कोर्टानं शिक्षा दिली आणि ती मग ते कोर्टात चालू आहे.
उद्धव साहेब ठाकरे
मान्य आम्हाला, पण सुप्रीम कोर्टात आजही ती केस चालू आहे,
मग त्यांना मांडीवर घेऊन कसे बसले?
दादांना
हा
आजही सुप्रीम कोर्टात केस ती चालू आहे.
दादांना एस I टीने क्लीन चिट दिली.
बर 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 मला असं वाटतं पत्रकार पाठक यांना आपलं एक
नाही नाही.
आपला तो बाब्या दुसऱ्याचं ते कार्ट सगळ्यांचंच आहे, तुमच्याबद्दलच नाही विकासजी.
मत. हा बोला बोला. हा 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 बोला.
अजिबात नाही, अजिबात नाही.
नाही नाही मुद्दा
प्रधानमंत्र्यांनी आरोप केले, खोटे होते का खरं होते कळलं पाहिजे देशाला.
बरं ठीक आहे ना, आमचे आमचे पत्रकार मित्र पाठक यांना बोलायचं या विषयाला घेऊन. हा बोला.
नाही साहेब, मुद्दा एवढाच आहे की अजितदादांना तुमच्या म्हणण्याप्रमाणे आरोप भाजपने केले होते, हे आपण गृहीत धरू, मान्य करू.
हा
पण आता त्यांच्या एस आय टीने त्यांना क्लीन चिट दिलेली आहे, मग हा मुद्दा निकालात निघतो ना.
नाही नाही, निकालात निघायचं आहे. फाईल कधी कुठली काढली? आता कालच बातम्या आहेत तुमच्या चॅनलवर सगळ्या की जरंडेश्वरची पुन्हा चौकशी सुरू झाली म्हणून.
नाही, आपण आत्ता फक्त अजितदादा या मुद्द्यापुरता बोलूया ना.
त्यामुळे
त्यांना क्लीन चिट
मग मग
मतदान लोकसभेचं मतदान
मिळाली तर तो मुद्दा
चांगलं झालं ना
संपल्याबरोबर
निकालात निघाला ना.
सोबत, मग चांगलं झालं ना सोबत घेऊन सुद्धा त्यांची चौकशी करतायत.
बातम्या कशा काय आल्या?
तुमचा तुमचा तुम्हाला हेच पाहिजे होतं ना.
नाही नाही, चौकशी किती होईल, फायली कुठल्या झाकल्या जातील, कुठल्या नाही, कुठली फाईल कपाटामध्ये ठेवली जाते, चौकशी कुठली होईल. लालू प्रसादांचं सुद्धा तेच उदाहरण आहे. पंचवीस वर्षापूर्वीची केस आता चालवली गेली.
बर बर प्रशांत पवार बोलतात. प्रशांत पवारांना आपलं मत व्यक्त करायचं आहे.
काय माहितीच नाही यांना काही.
प्रशांत पवारजी.
बाळासाहेबांनी आणि उद्धवजींनी शरद पवारांवर इतके भ्रष्टाचाराचे आरोप केले, त्याच्यात किती तुम्हाला पाहिजे असेल तर मी पाठवतो. मग तुम्ही त्या शिवसेनेबरोबर कसं काय बसले, त्यांना मुख्यमंत्री कसं काय केलं तुम्ही? मग त्यावेळेस तुम्हाला भ्रष्टाचार नाही दिसला का? मग ते तुमच्यावर आरोप करत होते तर ते तुम्हाला नाही दिसलं का? मग ते कसं चालले तुम्हाला? हा, अरविंद केजरीवालवर इतके आरोप आहे, मग अरविंद केजरीवाल कसं चालून राहिला तुमच्या युतीमध्ये? तुमच्या स्टेजवर तुम्ही सगळे त्या अरविंद केजरीवालला घेऊन जसं काही अरविंद केजरीवाल नेता झाल्यासारखा करत होता. अहो शरद पवार साहेब शरद पवार साहेब आहे, पण तुम्ही त्या अरविंद केजरीवालला पवार साहेबांपेक्षा मोठं केलं. अजून याच्यापेक्षा काय हे पाहिजे? अरविंद केजरीवालने त्या उद्धव साहेबांना सुद्धा नाही विचारलं.
काय अरविंद केजरीवालचा गुन्हा काय होता जरा सांगाल का?
त्याच्यापेक्षा महाराष्ट्रात हे पाहिजे तुम्हाला.
अरविंद केजरीवाल कुठल्या गुन्ह्यात जेलमध्ये गेले सांगता का जरा?
हा, म्हणून कमीत कमी मोदीजींनी तर सगळ्यांचं लक्ष ठेवलं.
नाही, अरविंद केजरीवाल कुठल्या केसमध्ये जेलमध्ये गेले?
अजित अरे अरविंद केजरीवाल जेलमध्ये आता गेले, उद्या जातील ना परत.
ऐका ना, ऐका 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 विकाजी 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 त्यांनी एक त्यांनी खूप चांगला मुद्दा मांडला.
बरं, ऐका ऐका ऐका, असो असो असो, आरोप प्रत्यारोप होत राहतील. हा
ते असं म्हणाले की ज्या उद्धव ठाकरे किंवा बाळासाहेबांनी ज्या शिवसेनेनं सातत्यानं आरोप केले शरद पवार साहेबांवरती, तर त्यांच्याबरोबर तुम्ही कसे गेलात, हा एक खूप त्यांनी तुम्हाला कोंडीत पकडणारा प्रश्न विचारलेला आहे. मला वाटतं त्याचं उत्तर तुम्ही हा द्या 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 त्यांच्यासोबत तुम्ही कसं गेलात मग?
नाही, प्रश्न मी उत्तर देतो ना त्याचं, त्याचं उत्तर देतो ना त्याचं. हे बघा, राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप हे सगळ्यांनीच एकमेकावर केलेले असतील, हे काय सगळेजण मान्य करतील.
बर,
आरोप करणं आणि प्रत्यक्षात कोर्टात काय आहे किंवा कुठे केस चालली ही गोष्ट दुसरी असते.
मग हाच न्याय अजित पवारला
तिसरी गोष्ट वैचारिक
त्यांच्या बाबतीत पण आहे.
लागतो ना. अरे काय तुम्ही हे करताय? मग अजित पवारला ते उद्या तेच म्हणतील आम्ही तेच केले म्हणून.
नाही. मग आता त्यांनी सांगा ना, प्रधानमंत्री, बघा प्रधानमंत्र्यांनी आरोप केलेले नाही शरद पवारांच्यावर कुठले, देशाच्या कोणत्याही प्रधानमंत्र्यांनी आरोप केलेले नाहीत कोणावर.
लालू प्रसाद ते सांगतात, त्यांना माहिती की नाही लालू शिक्षा झाली त्यांना शिक्षा झाली आहे.
मनमोहन सिंग दहा वर्षे पंतप्रधान होते, त्यांनी कोणावर आरोप केले?
केजरीवाल हे तुरुंगात गेलेले आहेत, हे सांगा जरा
बर बरं, ठीक आहे ठीक आहे. आपल्या
जाऊ दे.
त्याच्या माहितीत भर टाका.
आपल्या आपल्या मूळ मुद्द्याला आपण येऊयात. विलास विलास आपण मला असं
हा
प्रधानमंत्री.
वाटतं जी आकडेवारी एक्झिट पोलमध्ये समोर येताना दिसते त्याबद्दल आपण बोललं पाहिजे, खास करून गुजरातबद्दल बोललं पाहिजे. सव्वीस पैकी सव्वीस जागा ज्या आहेत त्या गुजरातमध्ये भाजपच्या बाजूने म्हणून झुकताना दिसतात.
होय.
काय नेमकं याचं आपल्याला विश्लेषण करता येऊ शकतं, चर्चा करूयात. पण यानंतर वेळ झाली का ब्रेकची? ब्रेक.